सलग तिसऱ्या दिवशी पावसानं आपली संततधार कायम राखली असून या पावसामुळे खरीपाच्या पिकांना धोका पोहोचल असं बोललं जात आहे.
सोलापूरसह राज्यभर गेल्या दोन दिवसापासून पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार पुढचे चार ते पाच दिवस विदर्भ, मराठवाड्यासह राज्यभर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर शहर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातही जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे खरीपाच्या पिकांना धोका होऊ शकतो. जिल्ह्यात सतत तिसऱ्या दिवशी होत असलेल्या पावसामुळे काढणीला आलेल्या खरीपातील मूग, उडीद या पिकांचं मोठं नुकसान होणार आहे. तसंच अन्य पिकंही पिवळी पडू शकतात. यंदा वेळोवेळी पाऊस आल्यानं रानात मोठी ओल आहे. यात होत असलेल्या पावसामुळे ओढे नाले वाहू शकतात. बार्शी तालुक्यात पावसाचा मोठा जोर आहे. हिंगण जवळगाव प्रकल्प भरलाय तर भोगावती नदीला पाणी आलंय. पावसामुळे गेल्या दोन दिवसापासून जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालंय. सोलापूर शहरात गेल्या चोवीस तासात पंचेचाळीस मिलीमीटर पाऊस झालाय. सतत तिसऱ्या दिवशी पाऊस सुरू असून सूर्यदर्शन झालेलं नाही.